नमस्कार, मी उमेश घोंगडे, बखरलामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत श्रीनगरमध्ये. श्रीनगरच्या लाल चौकात समोर तुम्हाला जो हा क्लॉक टॉवर दिसतोय, हा खरं तर देशभरात असा ऐतिहासिक आहे. हा लाल चौकातला हा टॉवर आहे. याच टॉवरवरती स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित नेहरूंनी दिल्लीच्या बाहेर जर कुठं पहिल्यांदा तिरंगा फडकवला असेल तर तो याच लाल टॉवरवरती, जो खरं तर आता आपल्याला इथून गाडीतून दिसत नाही, वरती तिरंगा तो आजही आहे. आपण या सगळ्या परिसरात आज आपण फिरणार आहोत. याचं कारण असं आहे की जर आपण रस्त्यावरती उतरून लाईव्ह करायचं म्हटलं किंवा कोणाशी बोलायचं म्हटलं तर इथले सुरक्षित जवान किंवा जम्मू काश्मीर पोलीस लगेच येऊन चौकशी करतात आणि विचारतात तुम्ही काय करतात, कुठून आलात. खरं तर आम्ही मगाशी एक लाईव्ह केलं जे लाल चौकातून टॉवरच्या अगदी समोरून करायचा आमचा प्रयत्न होता, मात्र तोही आम्हाला सुरक्षा दलांनी पोलिसांनी करू दिला नाही. आम्ही थोडंसं पलीकडे जाऊन आम्हाला त्यांनी परवानगी दिली. त्याचं कारण असं आहे की इथं परवा दिवशी याच विषयावरून काही गोंधळ झाला आणि त्यानंतर हा पूर्ण परिस या पूर्ण परिसरामध्ये लाईव्ह करायला लाल चौकाच्या त्या टॉवरच्या बाजूला लाईव्ह करायला लाईव्ह करायला बंदी पोलिसांनी घातलेली आहे. मला असं वाटतं की मुख्यतः हे लाईव्ह करण्यामागचं महत्त्वाचं कारण आहे की श्रीनगर शहरातली आजची परिस्थिती, बावीस एप्रिलला पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला झाला, सव्वीस भारतीयांना आपले प्राण गमवावे लागले, त्यानंतर जम्मू काश्मीरमधली एकूण श्रीनगरमधली एकूण परिस्थिती काय आहे हे तमाम महाराष्ट्रातल्या मराठी प्रेक्षकांना समजावं यासाठी बखर लाईव्हची टीम आज दुपारी श्रीनगरमध्ये दाखल झालेली आहे आणि आम्ही पुढचे काही दिवस संपूर्ण काश्मीर खोरं, जम्मू खोरं आणि श्रीनगरच्या या सगळ्या परिसरामध्ये थांबणार आहोत आणि लोकांशी बोलून त्यांच्या मनात नेमकं काय आहे हे समजून घ्यायचा, ते उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर पहलगामधला जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यानंतर इथल्या काश्मीरी माणसाची प्रतिक्रिया अत्यंत तीव्र आहे. ती तीव्र अशासाठी आहे की खरं तर एप्रिल आणि मे हे दोन महिने या संपूर्ण वर्षभरातला खरा जो सुगीचा काळ ज्याला आपण म्हणू पर्यटनाच्या दृष्टीनं, तो हा एप्रिल आणि मे महिना असतो आणि याच काळात जो भ्याड हल्ला झाला त्याचा परिणाम असा झाला की आज काश्मीर परदेशी पर्यटक किंवा देशभरातल्या पर्यटकांच्या दृष्टीनं पूर्ण रिकामं झालंय. अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के पर्यटक हे इथून निघून गेलेले आहेत आणि मार्केट अक्षरशः ओस पडलेलं आहे. आपण आता लाल चौकाच्या पुढच्या चौकात आलो आहोत. इथं बाजूला जर आपल्याला दिसत असेल तर ते एक एक गार्डन आहे, मला वाटतं प्रताप पार्क असं त्याचं नाव आहे. आणि एकूणच काय तर या सगळ्या परिसरामध्ये गर्दी आहे का तर आहे, पण ती स्थानिकांची आहे. पर्यटकांनी गजबजलेलं श्रीनगर हे बिलकुल राहिलेलं नाही. माझ्यासोबत जे आम्हाला इथं गाईड करतायत आणि आमच्या सगळी काळजी घेत आहेत आल्यापासून जे ड्रायव्हर आहेत इलियास भाई, त्यांचंही मत असं आहे की या हल्ल्यानं केवळ लोकांचा जीव नाही गेला, निष्पाप लोकांचा जीव नाही गेला, तर आमच्यासारख्या हातावर पोट असणाऱ्या अनेकांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. कारण खरं तर तुम्ही बघाल तर काश्मीरमधली एकूण जी अर्थव्यवस्था आहे ती संपूर्णतः पर्यटनावरती अवलंबून आहे. जवळपास नव्वद टक्के लोकसंख्या ही खरं तर पर्यटनावरती यांची उपजीवक उपजीविका अवलंबून आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता एप्रिल आणि मे महिन्यामध्ये दरवर्षी प्रचंड मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात आणि हल्ला होईपर्यंत म्हणजे बावीस एप्रिलपर्यंत प्रचंड मोठ्या संख्येनं देशभरातनं परदेशातनं इथं पर्यटक आलेले होते. मात्र आज श्रीनगर आणि संपूर्ण काश्मीर हे पर्यटकांच्या दृष्टीनं ओस पडलेलं आहे. अगदी तुम्ही आपण बघतोय रस्त्याने की अनेक ठिकाणी सशस्त्र पोलिसांचा पहारा आहे. जम्मू आणि काश्मीरचे पोलीस चौका चौकात आहेत. आणि मी आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अगदी काही थोडंसं जरी सांग लाईव्ह करायला किंवा आपण लोकांशी लोकांचे बाईट करायचा प्रयत्न केला तर पोलीस लगेच विचारतात, ते करू देत नाहीत. अशी आत्ताची इथली परिस्थिती आहे. तुम्हाला सगळ्यांना अपडेट असेल की काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिन्ही सैन्य दल प्रमुखांची बैठक घेतली आणि सैन्याला खुलं कोणताही निर्णय घ्यायला कोणताही निर्णय घ्यायला पाकिस्तानच्या विरोधात कारवाई करण्यासाठी जो काही निर्णय घ्याल तो त्याला संपूर्ण पाठिंबा आहे आणि लष्कराला निर्णय घेण्याची आणि कृती करण्याची त्यांनी मोकळीक दिलेली आहे. खरं तर श्रीनगर शहर हे संपूर्ण काश्मीर खोरं आणि श्रीनगर हे पृथ्वीवरचा स्वर्ग आहे असं म्हटलं जातं, पण या स्वर्ग असलेल्या श्रीनगरची किंवा एकूण जम्मू काश्मीरची अवस्था आपण बघतो आहे. आज बावीस तारखेला जे घडलं त्यामुळे हे रस्ते आपण बघतो, हे प्रचंड गजबजलेले रस्ते हे अत्यंत सुनसान आहेत. इलियासभाई जे आता आमच्यासोबत ड्रायव्हिंग करतायत त्यांचं असं मत आहे की बावीस एप्रिलपर्यंत इथं एकही गाडी म्हणजे हे जे टॅक्सी ड्रायव्हर आहेत ते कोणी रिकामं नव्हतं, प्रचंड म्हणजे पर्यटकांना गाड्या मिळत नव्हत्या अशी खरं तर इथं परिस्थिती होती. आणि आज मात्र सगळे टॅक्सी चालक गाड्या लावून फक्त गप्पा मारत उभे आहेत अशी एकूण इथली परिस्थिती आहे. श्रीनगर जरी या शहरात आपण आत्ता फक्त फिरत असलो तरी संपूर्ण काश्मीर खोऱ्यामध्ये आता हीच परिस्थिती आहे. कारण काय होईल याची कुणाला शाश्वती नाही, प्रत्येकाच्या मनात भीती आहे आणि भारत पाकिस्तानच्या विरोधात खरोखरच युद्ध करेल, लष्करी कारवाई करेल असं एक प्रत्येक माणसाला वाटतंय. प्रत्येकाच्या मनात भीती आहे आणि मला वाटतं त्या भीतीमुळंच रस्त्यावर स्थानिक माणूस कामाशिवाय येताना दिसत नाहीये आणि पर्यटक तर इथून कधीच निघून गेला. पुढच्या काही दिवसामध्ये निश्चितपणे भारत सरकारच्या वतीनं, भारतीय लष्कराच्या वतीनं कारवाई होणार याची खूणगाठ जणू प्रत्येक इथल्या माणसाच्या मनात दिसते आहे. बोलून दाखवत नसले तरी अस्वस्थता आणि भीतीचं वा वातावरण प्रत्येकाच्या मनात आहे. खरं तर या लोकांना बोलायचं खूप आहे. यांच्याशी आम्ही आल्यानंतर काही लोकांशी बोलायचा प्रयत्न केला, मात्र बोलायचा प्रयत्न करून सुद्धा लोक बोलत नाहीत. बोलायचं आहे पण आपण बोललो तर काय होईल ही एक भीती आहे आणि त्यामुळेच कुणी बोलताना दिसत नाही आहे. खरं तर पुढचे काही दिवस आम्ही इथं या संपूर्ण पहलगाम, सोनमर्ग, गुलमर्ग किंवा जम्मू, श्रीनगर या सगळ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहोत आणि खरोखरच इथली काय परिस्थिती आहे ही बखरच्या वाचकांना, बखरच्या प्रेक्षकांना दाखवण्याचा, सांगण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आत्ता आपण इथंच थांबूया. बखर लाईव्हसाठी उमेश घोंगडे, श्रीनगर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.